नमस्कार, जय महाराष्ट्र. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार पुन्हा एकदा अडचणीत सापडण्याची शक्यता आहे. सिंचन घोटाळ्याबाबत एका माजी अधिकाऱ्याने धक्कादायक खुलासा केला आहे. नेमकं काय घडलंय सविस्तर जाणून घेऊया. राज्यातील सिंचन घोटाळ्याचे अजित पवार हेच खरे सूत्रधार होते, परंतु त्यांना देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदींनी वाचवलं. त्याच वेळी जर उच्चस्तरीय चौकशी नेमून त्यांच्यावरती कारवाई केली असती तर ते आता तुरुंगात असते. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचं पाप लपवलं आणि त्याला पंतप्रधान मोदींनी पाठिंबा दिला, असा धक्कादायक आरोप जलसंपदा विभागाचे तत्कालीन मुख्य अभियंता विजय पांढरे यांनी केला आहे. विजय पांढरे यांनी सोशल मीडियावरती एक व्हिडिओ पोस्ट केला आहे. त्या व्हिडिओमध्ये त्यांनी अजित पवार यांच्या विरोधात जलसंपदा घोटाळ्याचा आरोपांचा पुनरुच्चार केला आहे. त्यावेळेस राज्यामध्ये आघाडीचं सरकार होतं आणि अजित पवारांवरती आरोप झाल्यानंतर त्यांना राजीनामा सुद्धा द्यावा लागला होता. विशेष म्हणजे हा आरोप खुद्द देवेंद्र फडणवीसांनीच केला होता. त्यासाठी त्यांनी आक्रमक भूमिका त्यावेळेस घेतली होती. सरकारमधीलच दुसऱ्या पक्षाने म्हणजे काँग्रेसने अजित पवारांची चौकशी लावण्याचा प्रयत्न केला, पण त्याच वेळेस आघाडीचं सरकार पाडण्यात आलं. त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं. त्यानंतर अपेक्षा होती देवेंद्र फडणवीस अजित पवारांच्या विरोधात चौकशी लावतील, पण देवेंद्र फडणवीसांनी मात्र त्यांचं पाप लपवलं आणि त्यावेळेसच नरेंद्र मोदींनी सुद्धा त्यांना पाठिंबाच दिला, असा धक्कादायक आरोप विजय पांढरे यांनी केला आहे. तर मंडळी, ही होती महत्त्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.